सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कर्तव्यदक्ष, अभ्यासू, शांत व संयमी स्वभावाचे, पदाधिकारी व प्रशासकीय अधिकारी यांच्याशी समन्वय घडवून गावच्या विकासाला चालना देणारे, तसेच वळसंग गावाच्या सर्वांगीण विकासावर विशेष लक्ष देणारे पंचायत समिती जतचे कुटुंब प्रमुख, माननीय गटविकास अधिकारी व आमचे मार्गदर्शक श्री मुक्तेश्वर माडगुळकर साहेब यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. आपले नेतृत्व, मार्गदर्शन व प्रशासनिक कार्य सदैव प्रेरणादायी राहो. आपण दीर्घायुषी व्हावे, उत्तम आरोग्य लाभो आणि आपल्या कार्यातून जनसेवेचा आदर्श अधिक दृढ व्हावा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शुभेच्छुक: ग्रामपंचायत सरपंच सौ पूजा रमेश माळी, ग्रामपंचायत अधिकारी पैगंबर नदाफ, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान प्रमुख पत्रकार हणमंत कोळी, माजी सरपंच सदाशिव अर्जुन कांबळे, वळसंग भजनी मंडळ, वळसंगमधील आशा व अंगणवाडी सेविका तसेच समस्त वळसंग ग्रामस्थ.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.